मित्रांनो मी एक आठवण सांगतो मी त्याचा साक्षीदार आहे कदाचित लक्ष्ण डोबळे पण साक्षीदार असू शकतात दोन हजार तीनचा काळ होता त्यावेळेस सुशील कुवार शिंदे मुख्यमंत्री होते आणि आम्हाला पडले आम्ही त्यावेळेस एवढं सिनियरमध्ये बोलत नव्हतो आम्हाला सांगितलं की आपण वीज बिल माफी आणू आम्ही पण म्हणलं चांगली योजना आहे त्याच्यामध्ये आणूया एक बिल झिरोचं दिलं आणि नंतर काही कारणांनी चारची निवडणूक आली आणि शिंदेसाहेब मुख्यमंत्री न होता विलासराव मुख्यमंत्री झाले काँग्रेसचे मुख्यमंत्री झाले विलासरावांनी आम्हाला सांगितलं आपल्याला ही योजना परवडणार नाही आपल्याला बिल द्यावं लागेल आणि दोन हजार चार पासून बिल द्यायला सुरुवात झाली ते म्हणाले की आता आपण सत्तेवर आलोय आता काय करायचं चालू करायचं मी आज ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब इथं बसले सोलापूरकरांनो तुमच्या मार्फत महाराष्ट्राला सांगायचंय हे जे काही तीन पाच च वीज माफी दिली ही आऊट घटकेची नाहीये ही उद्याच्यालाही कायम आपल्याला चालू ठेवायची आहे पुन्हा आपल्याला महायुतीचं सरकार आणायचंय आणि त्यामध्ये तुम्हाला पुढेही झिरोची बिलं देण्याची जबाबदारी देवेंद्रजी मी आणि एकनाथराव शिंदे घेतोय आम्ही शब्दाचे पक्ष काळजी करू नका आम्ही त्यांच्यासारखं फसवणार नाही महाराष्ट्रवादी रे